भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम आज तुमच्यासाठी उन्हाळी स्पेशल थंडगार टोमॅटो चाट आणलेले एकदम युनिक पदार्थ आहे. कधी खाल्ले नसेल आणि पाहिली नसेल तर आज मस्त तुम्हाला डिश दाखवते. दोन टोमॅटो असे फ्रीझरमध्ये ठेवून घेतलेले, ते काढून घेतलेले आहेत, त्याच्या स्लाईस करून घेऊ आणि त्या स्लाईसवरती आता घालू थोडासा काळं मीठ घालून घ्यायचं आहे. आता घालू चाट मसाला, वरती आता धना जिरा पावडर आता घालून घेऊ, म्हणजे एकदम मस्त लागते धना जिरा पावडरमुळे टेस्ट खूप छान येते त्याला. वरून थोडीशी आता घालू कोथिंबीर आणि इतकी चवीला भन्नाट लागते, थंडगार मस्त लागते. प्रत्येक टोमॅटोच्या स्लाईसवर आता कांद्याच्या स्लाईस ठेवून घेऊ, त्या देखील फ्रीजमधनं काढलेल्या आहेत, म्हणजे कुरकुरीतपणा त्या कांद्याला आलेला आहे. वरून घालू आता गोड दही, गोड दहीमुळे तर छान टेस्ट येते त्याला, एकदम असं चटपटीत लागतं आपल्याला. आता सगळ्या स्लाईसवरती हे दहीसुद्धा घालून झालेले आहे. वरून घालू आता त्याच्यावरती पुदिना चटणी आणि पुदिना चटणीसुद्धा थोडीशी जास्त घालायची आहे त्याच्यावरती, मस्त लागते. आता घालू त्याच्यावरती चिंचेची चटणी आणि चिंचेची चटणी ही घरीच बनवलेली आहे आणि भरपूर असा चिंचेची चटणी त्याच्यावरती टाकून घ्यायचं आहे. इव्हनिंगला खावा किंवा दुपारी खावा. वरून लाल भुरभुरत लाल तिखट भुरभुरून घ्यायचं आहे. थोडंसं जास्त घेतलेले तुम्ही तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. आता घालू वरती भरपूर अशी शेव घालून घ्यायची आहे त्याच्यावरती, अजिबात कॉम्प्रोमाइज करायचं नाही शेव घालते वेळी, भरपूर अशी घालून घ्यायची आहे. वरून थोडीशी कोथिंबीर आणि डिश तयार आहे. माझी रेसिपी व पदार्थ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.